रिॲक्ट होतो. मला तो बोलला, "दादा मला लग्न करायचंय रे, मला तू मुलगी बघशील का चांगली?" म्हणलं, "अरे नक्की पाहिल तुला. मग मी तिला खूप चांगलं सांभाळेल."
व्यतिरिक्त बिग बॉसच्या घरात खूप छान माणसं सुद्धा आहेत. सो त्यांच्याबरोबरचा तुमचा अनुभव कसा आहे?
माझ्या म्हणजे सगळ्यांच्याच बरोबरचा खूप चांगला आहे. सूरज मला पर्सनली खूप भावला. म्हणजे आता आज मी बाहेर जेव्हा पाहतोय तर महाराष्ट्रातून सूरजला जो मिळणारा प्रतिसाद आहे तो खूप छान आहे आणि त्याला तो प्रतिसाद मिळावा असं मला वाटतं. खूप सामान्य व्यक्ती आहे, खूप सामान्य माणूस आहे, खूप स्ट्रगल केलेला आहे, खूप दुःख पचवलेलं आहे. काय आहे ना, आई वडिलांच्या शिवाय जगणं काय असतं हे त्याने ते अनुभवलेलं आहे आणि ते त्याच्या बोलण्यातून तो रिॲक्ट होतो. मला तो बोलला, "दादा मला लग्न करायचंय रे, मला तू मुलगी बघशील का चांगली?" म्हणलं, "अरे नक्की पाहिल तुला. मग मी तिला खूप चांगलं कसलाच जाच नसेल, मला आई नाहीये तर तिला सासूचा जाच नसेल, मला वडील नाहीयेत तर सासऱ्याचा जाच नसेल आणि तिने मला फक्त सांभाळावं आणि माझं YouTube चालवावं आणि माझे व्हिडिओ टाकावेत, बस एवढंच." म्हणजे इतका तो भोळा माणूस आहे. घनश्याम त्याच्या झोनमध्ये असतो नेहमी. त्याला बोलायचं असतं, बोलायचं असतं. देवाने त्याच्याकडे खूप चांगली कला दिली. हजरजबाबी आहे तो. खूप चांगली माणसं भेटली. डीपी दादाचा एक विनोदी स्वभाव होता खूप आहे. त्याने जसं घरात एंट्री केली तेव्हापासून तो सगळ्यांशी त्याच पद्धतीने वागतोय. खूप छान आहे.
वर्षाताई, अभिजित सावंत.